मस्जिदीवरील भोंग्यावरून पुन्हा एकदा राजकारण चांगलंच तापलंय. राज ठाकरे यांनी थेट आक्रमक भूमिका घेत मस्जिदीवरील भोंगे बंद करण्याची मागणी केली आहे. राज ठाकरे यांनी वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी रिपब्लिकन सेनेच्या वतीने राज ठाकरे यांना अटक करून त्यांच्या पक्षाची मान्यता रद्द करण्याची मागणी रिपब्लिकन सेनेच्या वतीने करण्यात आली आहे. रिपब्लिकन सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष किरण घोंगडे यांनी यासंदर्भात थेट निवडणूक आयुक्तांनाच निवेदन दिलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी मशिदीवरील भोंगे बंद करण्याबाबत दिनांक सात अकरा दोन हजार चोवीस रोजी विधानसभेच्या जाहीर प्रचारादरम्यान अत्यंत आक्षेपार्ह आणि सामाजिक व धार्मिक तेढ निर्माण करणारे आदर्श आचारसंहितेचा भंग करणारे विधान केलं आहे. राज ठाकरेच्या या विधानामुळे राज्यामध्ये आणि देशात दंगली घडतील काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. राज ठाकरेंच्या या विधानांचा रिपब्लिकन युवा सेनेच्या वतीने तीव्र निषेध करण्यात येत असून राज ठाकरे यांनी अशीच मुस्लिमद्रोही भूमिका घेतली तर जशास तसे उत्तर देण्याची तयारी रिपब्लिकन सेना युवा महाराष्ट्रामध्ये घेईल असा इशारा निवेदनामध्ये देण्यात आला आहे. या संदर्भात किरण घोंगडे यांनी माध्यमांशी संवाद साधला.
सेना युवा आघाडीच्या वतीनं महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक आयुक्त यांच्याकडे निवेदन पाठवलेलं आहे आणि त्यामध्ये असे नमूद केलेलं आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी काल एका विधानसभेच्या प्रचारार्थ सभेला संबोधित करत असताना या महाराष्ट्रातील जे नवनिर्माण सेनेचे उमेदवार आहेत यांना जर तुम्ही निवडून दिलं तर अठ्ठेचाळीस तासाच्या आत आमचं सरकार मुस्लिमचे जे मस्जिदचे भोंगे आहेत हे तात्काळ उतरवेल अशा प्रकारचं त्यांनी या ठिकाणी आव्हान केलं होतं. त्या आव्हानामुळे या महाराष्ट्र देशामध्ये दोन समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तेढ निर्माण होऊन दंगली होऊ शकतात अशी परिस्थिती आहे. त्यामुळं रिपब्लिकन सेनेचं या ठिकाणी मागणी आहे की जे जातीवादी आणि मुस्लिम द्रोही जो राज ठाकरे आहे त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे. याचबरोबर त्यांचे जे पक्ष आहे मनसे यांच्यावर यांची आप राजकीय मान्यता त्यांनी रद्द केली पाहिजे अशा प्रकारची मागणी आहे. या सर्व मागणी तात्काळ मागणी कराव्यात, अन्यथा रिपब्लिकन सेना युवा आघाडीच्या वतीने महाराष्ट्रभर मनसेच्या विरोधात आंदोलन करण्यात येईल असे या ठिकाणी आम्ही इशारा देत आहोत.